Bembla येथील शेतामध्ये बिबट्या आढळल्याचे निदर्शनास आलेले आहे. जलालपूर येथील गणेश गावंडे यांनी अशी माहिती देताच आम्ही फॉरेस्ट विभागाकडे त्यांची संपूर्ण माहिती दिली व ते लवकरच पुढील कारवाई करणार. तरी Bembla येथील सर्व शेतकऱ्यांना व आजूबाजूला राहत्या शेतकऱ्यांना विनंती आहे की काम करत असताना दक्षता घेऊन काम करावं. बिबट्या आढळल्यामुळे भीतीचं वातावरण कुठेही पसरू नये यासाठी पहिलीच खातरजमा दक्षता घ्यावी यासाठी आम्ही आवा आपणास आवाहन करत आहोत.
गणेश तुळशीरामजी गावंडे. मी याच्यातनी शुक्रवार दिवशी बा संध्याकाळी शेतातनी आलो होतो. समजा मी डुकरं या रोईच्या टाकल्यानं समजा तर संध्याकाळचे सात वाजले होते, समजा पावणे सात सात वाजले होते. तो पाहतो तो एक रा तार पाहत पाहत रोई पाहत पाहत आलो इकडे. मग वाघाची डक्कर आली, वाघ डकरला बा. मी म्हटलं साहेब वाघ आहे का बा, वाघ आहे का? तर पाहतो तो हो वाघ आहेच. म्हणून मी वापस चालला गेलो तिथून दुरूनच. तर असं या या वाघनं समजा त्याची हे
तुम्ही साधारणतः त्याला वाघ आहे असं म्हणजे कशावरून असं म्हणू शकता की वाघाच आहे म्हणून? किंवा तुम्ही बॅटरीमध्ये तुम्हाला दिसला होता चक्कर मारताना?
नाही नाही वाघ हा हो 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 वाघ दिसला होता ना ते समजा. तर मग मी मागच पलटलो समजा तिथून तिथून तर तरी बराच मोठा आहे तो, लहान नाही आहे तो, मोठा आहे.
साधारणतः किती मोठा आहे?
पण ते यायनं बा आपली जराशी काळजी घ्या आता कास्तकाराची समजा, नाही तर शेतातनी आता आमच्या घरी जाणं मन काही लागून नाही राहिलं.
तुम्हाला शुक्रवारी वाघ दिसल्यानंतर तुम्ही शेतातनी जाण्यास म्हणजे काम धंदे चालू आहे की कसं काय?
आणि कामधंदे म्हणजे हे चक्कर मारायचा, डुकरं रोई हे ते सध्या याच्यासाठी चक्कर मारा लागते संध्याकाळी दुपारी. जनावराचा लय त्रास आहे ना, खूप त्रास आहे ना जनावराचा, लय त्रास आहे ना. त्याच्यानं ते माणूस जरा आता भीती तयार झाली एक तर. या भीतीमुळे आता या कसं करावं कास्तकारानं, काय करावं काही समजून नाही राहिले. हो विचार वन या भागाला आता समजा हेच म्हणणार की बा आमचं काही ना काही याच्यातनी तुम्ही पाहत यायला पकडू एक तर पकडून न्या, नाही तर काही त्याचा बंदोबस्त लावा, आम्हाला त्याचं सहकार्य करा तुम्ही जराशे येऊन.
तुम्ही वन विभागाला काय आवाहन करणार?
हां, नाही तर बस काय आहे आता हे काही जनावरे सुसू देऊन नाही राहिले, काहीच नाही. हे पीक आलेलं पीक तेही चाललं जाईन आता. या भीतीमुळे जाऊही शकत नाही आपण शेतात नाही आता. आता कालपासून कोणी काही बा दोन तास शुक्रवारपासून तर मग मी आज चक्करच नाही करून आलो इकडे, भीती तयार झाली ना ते.
बरं.
हो.